नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण करा. 40 उस्मानाबाद म्हणजे धाराशिव लोकसभा मतदारसंघातील आज आपण उमरगा लोहारा या विधानसभा मतदारसंघातील काही गावं आणि मुरुम आणि उमरगा या दोन नगरपालिका क्षेत्रात झालेल्या मतदानाचं विश्लेषण पाहूया. उमरगा लोहारा मतदारसंघाचे विद्यमान आमदार ज्ञानराज चौगुले हे असून ते शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे आहे. उमरगा <clears throat> शहरात 27 मतदान केंद्रे असून या 27 मतदान केंद्रापैकी एकाही मतदान केंद्रावर महायुतीच्या उमेदवार सो अर्चना पाटील यांना मताधिक्य मिळालेलं नाही. 27ही मतदान केंद्रावर ओमराजे यांनाच मताधिक्य मिळालं असून उमरगा शहरात ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना 10,992 मतदारांनी आपली पसंती दिली आहे, तर सो अर्चना पाटील यांना येथे 4886 एवढीच मते मिळाली असून या येथून ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना जवळपास 6106 मताचं मताधिक्य मिळालं आहे. उमरग्यानंतर मग इथे माकणी या गावात 5 मतदान केंद्रे आहे आणि पाचही मतदान केंद्रावर ओमप्रकाश राजे निंबाळकरच आघाडीवर आहेत. ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना माकणी येथे 2163 मतं मिळाली, तर सो अर्चना पाटील यांना 1039 मतावर समाधान मानावं लागलं. येथूनही ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना 1124 मतांची आघाडी आहे. सास्तूरनंतर माकणीनंतर सास्तूर. सास्तूर येथे 5 मतदान केंद्र आहेत आणि येथील 5पैकी 4 मतदान केंद्रावर ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना तर एका मतदान केंद्रावर सो अर्चना पाटील यांना मताधिक्य मिळालं आहे. सास्तूर येथे ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना 1966 मतं मिळाली, तर सो अर्चना पाटील यांनी येथून 1161 मते घेतली. येथे ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना 805 मताचं मताधिक्य मिळालं. सास्तूरनंतर लोहारा. लोहारा ही नगरपंचायत आहे. येथे 7 मतदान केंद्र असून सातही मतदान केंद्रांवर ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनीच आघाडी घेतली आहे. लोहाऱ्यात ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना 3328 मते पडली, तर सो अर्चना पाटील यांना येथून 1667 मतं मिळाली आणि <clears throat> या लोहाऱ्यात 1661 मताचं मताधिक्य ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना मिळालं. लोहाऱ्यानंतर जेवळी. जेवळी येथे ही 7 मतदान केंद्र आहे. या सातीही मतदान केंद्रांवर ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनीच मताधिक्य मिळवलं आहे. जेवळीत ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना 2669 तर सो अर्चना पाटील यांना 1416 मते मिळाली. जेवळीतून ओमराजे यांनी जवळपास 1253 मताचं मताधिक्य घेतलं. तुरोरी हा या गावात 6 मतदान केंद्र आहे. सहाही मतदान केंद्रांवर ओमराजे यांनीच मताधिक्य मिळवलं आहे. येथे ओमराजे निंबाळकर यांना 2242 मतं पडली तर सो अर्चना पाटील यांना 1632 मतं पडली. येथून ओमराजे निंबाळकर यांनी 810 मताचं मताधिक्य घेतलं. जेवळीनंतर मुळज, की जो जिल्हा भाजपचे जिल्हाध्यक्षांचं गाव, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष आणि ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचे काका केशव उर्फ बाबा पाटील यांचंही गाव, तसं राजकीय संवेदनशील असं हे गाव. या गावात <clears throat> एक 7 मतदान केंद्र आहे. त्यातील 3 मतदान केंद्रांवर ओमप्रकाश राजे निंबाळकर आघाडीवर तर 4 मतदान केंद्रावर महायुतीच्या सो अर्चना पाटील या आघाडीवर होत्या. मुळजमध्ये ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना 1668 मतं मिळाली तर सो अर्चना पाटील यांनी येथून 1937 मते घेतली आणि या मुळज या गावातून <clears throat> Archana Patil यांनी जवळपास 269 मताचं मताधिक्य घेतलं. मुळजनंतर डाळिंब. डाळिंब येथे 9 मतदान केंद्र आहे आणि या 9ही मतदान केंद्रावर ओमराजे यांना मताधिक्य मिळालं आहे. डाळिंब येथून ओमराजेंनी 3385 मतं घेतली तर सो अर्चना पाटील यांना इथं फक्त अवघी 743 मतं मिळाली आणि या गावानं ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना 2600 मतांचं मताधिक्य दिलं. येणेगूर. येणेगूर येथेही 5 मतदान केंद्र आहेत. या पाचही मतदान केंद्रावर ओमराजे यांना आघाडी मिळाली होती. येणेगूरमध्ये ओमराजे निंबाळकर यांनी 1688 तर सो अर्चना पाटील यांनी 1142 मतं घेतली आणि येथून ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना 546 मताचं मताधिक्य मिळालं. आष्टा कासार की जे माजी शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे माजी खासदार प्राध्यापक रवींद्र गायकवाड यांचं मूळ गाव, येथे 5 मतदान केंद्र. या 5पैकी 3 मतदान केंद्रावर ओमराजे यांना आघाडी मिळाली तर 2 मतदान केंद्रावर सो अर्चना पाटील आघाडीवर होत्या. आष्टा कासारमध्ये ओमराजे निंबाळकर यांना 1481 मतं मिळाली तर सो अर्चना पाटील यांना 1026 मतं मिळाली आणि येथून ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना 465 मताचं मताधिक्य मिळालं. मुरुम येथे नगर परिषद आहे. हे पूर्वी काँग्रेसचे माजी मंत्री असलेले आणि आता भाजप प्रवेश केलेल्या बसवराज पाटील यांचं गाव. येथे 13 मतदान केंद्र. या 13पैकी 11 मतदान केंद्रावर ओमराजे यांनी आघाडी घेतली होती तर 2 मतदान केंद्रावर सो अर्चना पाटील यांना आघाडी मिळाली. येथून ओमराजे यांना 4239 मतं पडली तर सो अर्चना पाटील यांना 3287 मतं पडली होती आणि मुरुम येथून जवळपास 1000च्या घरात ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना मताधिक्य मिळालं. एकंदरीत उमरगा लोहारा या विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष असलेले सुरेश बिराजदार यांच्याही गावात ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनाच मताधिक्य मिळालं. तसंच बसवराज पाटील आणि त्यांचे बंधू या दोघांच्या मुरुम या गावातही ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनाच मताधिक्य मिळालं. माजी खासदार प्राध्यापक रवींद्र गायकवाड यांचं मूळ गाव असलेल्या आष्टा कासारमध्येही ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनाच मताधिक्य मिळालं. मात्र ओमप्रकाश राजे निंबाळकर यांचे काका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते यांच्या मुळज या गावी ओमप्रकाश राजे निंबाळकर यांना मताधिक्य मिळाले नाही. 315च्या वर उमरगा लोहारा मतदारसंघात मतदान केंद्र होती. त्यातील निवडक अशा ह्या गावांची आपण आता माहिती पाहिली.
काल अनेक भागात संध्याकाळी पाऊस पडला आहे. काही हवामान खात्याच्या काही जी ही आहेत IM किंवा भारतीय राष्ट्रीय हवामान यांच्या मते मान्सून महाराष्ट्रात दाखल झाला आहे, तर काही हवामान तज्ज्ञांच्या मते महाराष्ट्रात अद्यापही मान्सूनचं आगमन झालं नसल्याचं मत आहे. आणि जे वारे वादळ आणि ह्या जो मुसळधार असा काही भागात पाऊस पडत आहे तो कमी दाबाच्या पट्ट्यामुळं निर्माण झालेल्या वातावरणाचा परिपाक असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. इकडं अमेरिका आणि वेस्ट इंडिज या दोन देशांनी संयुक्तपणे आयोजित केलेल्या T20 विश्वचषक स्पर्धेत आता जवळपास आज 15वा सामना श्रीलंका आणि बांगलादेश यांच्यातील संपत यायची वेळ झाली आहे. इथं बांगलादेशनं प्रथम फलंदाजी करताना चांगली धावसंख्या केली आहे आणि श्रीलंका आता हे लक्ष गाठते का नाही याकडंच सर्वांचं लक्ष असेल. तिकडं परवा अमेरिकेनं बलाढ्य अशा पाकिस्तानला सुपर ओव्हरमध्ये मात दिली होती. त्यामुळं अमेरिका आपला भारत ज्या गटात या स्पर्धेत आहे त्या गटात 4 गुण मिळवलेले आहेत आणि ते अमेरिकेचा संघ हा आघाडीवर आहे. भारत आणि कॅनडा या संघाने प्रत्येकी 2 गुण मिळवलेले आहेत. दुसरीकडे आज सकाळीच एक मॅच चालू असून ती आहे अफगाणिस्तान आणि न्यूझीलंडमध्ये. इथं अफगाणिस्ताननं 20 षटकात 159 धावा केल्या असून न्यूझीलंडनं 16वी ओव्हर संपत आली त्यावेळीस जवळपास 77 धावा केल्या होत्या आणि त्यांची एकही विकेट त्यांनी गमावलेली नव्हती. मात्र आता उरलेल्या 4 षटकात हा संघ 80 धावा काढू शकेल का याकडं आपणा सर्वांचं लक्ष असेल. तुर्तास एवढंच. धन्यवाद.